ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. गरुडेश्वरला अनेक भक्तमंडळी जमली होती. स्वामी महाराजांनी अप्पा शास्त्रींना बोलावून अमावस्या संपली का विचारलं. नित्यकर्म करताना आचमनाचे पाणीही हातात राहीना. देवाची इच्छा समजून शांत राहिले. अमावस्या संपत आली. पर्णकुटीत अंतरंग भक्त होते. बाहेर खूप गर्दी झाली होती. सगळेजण देवाचा धावा करत होते. ब्रह्मानंद बुवा गेले 13-14 महिने इथेच राहिले होते. स्वामी महाराज मनात महानिर्वाणाची तयारी करत होते. त्याचवेळी पर्णकुटीत एक संन्यासी आला. त्याने पाणी प्यायला मागितलं आणि स्वामी महाराजांजवळ बसून निजीवीर शुवा मुमूर्षवा असं विचारलं. म्हणजे जिवंत राहण्याची इच्छा आहे का मरणाची इच्छा आहे? तेव्हा स्वामी महाराज हसून म्हणाले, इथे कोणाची काय इच्छा आहे हे आपण चांगलं जाणताच. ते ऐकून तो संन्यासी निघून गेला. तो पुन्हा कोणालाही दिसला नाही. जेरेशास्त्रींना बोलावून स्वामी महाराज म्हणाले, आता वेळ झाली. तेव्हा त्यांचा चेहरा निर्विकार होता. सर्वांना अभय दिलं. अमावस्येच्या रात्री 11-11:30पर्यंत भजन झालं. ब्रह्मानंद सरस्वतींनी गीतेचा पाठ केला. तो महाराजांनी शांतपणे श्रवण केला. अमावस्या संपवून प्रतिपदा लागली. तेव्हा महाराजांनी उठवून बसवायला सांगितलं. सिद्धासन घालून पूर्वाभिमुख बसले तर देवाकडे पाठ होईल म्हणून पश्चिमाभिमुख आसनस्थ होऊन देवाकडे एक टक बघत राहिले. उपस्थितांना अखेरचा उपदेश केला. निष्काम कर्मयोग करा, त्यातून चित्तशुद्धी झाल्यावरच कल्याण होईल. चेहऱ्यावर यातनांचा मागमूसही नव्हता. प्राणायामाने श्वास रोखून दीर्घ ओमचा उच्चार करत ब्रह्मस्वरूपी लीन झाले. शके 1836, आनंद नाम संवत्सर, आषाढ शुद्ध प्रतिपदा, आर्द्रा नक्षत्र, उत्तरायण, 11:30 वाजता 23 जून 1914 रोजी देहाची खोळ अलगद सोडली. जन्म आनंद संवत्सरातला आणि अवतार समाप्तीही आनंद संवत्सरात. जन्म आणि मृत्यू दोन्ही आनंदमय. देह पर्णकुटी बाहेर आणून पाटावर ठेवला. षोडशोपचार पूजा, पवमान, पुरुषसूक्त, रुद्राभिषेक केला. तुळस, बेल, अत्तर, शेवंतीच्या माळा घातल्या. नैवेद्य, तांबूल, दक्षिणा दिली. आरती केली. देह पुष्पासनावर बसवून नारदेश्वराच्या मंदिरासमोर नर्मदेच्या डोहाजवळ दंड मोडून त्याचे 3 तुकडे केले. आजवर त्या दंडाला कोणीही स्पर्श केला नव्हता. कमंडलूला भोक पाडून कमरेला बांधून मस्तकाचा सहस्राराचा निवृत्ती मार्ग शंखाग्राने खुला केला. देह दोरीने घट्ट बांधून वजनदार दगडांनी जखडून सगळे सोपस्कार करून डोहात विसर्जन केला. 60 वर्षे देवांच्या आज्ञेने चाललेला देह आज नर्मदा माईच्या कुशीत विसावला. माईने आपलं लाडकं बाळ हृदयाशी धरलं. लौकिकदृष्ट्या गेले तरी भक्तांवर नित्य मायेची पाखर घालत आहेतच. आजही साधुवेशात दर्शन देतात. श्रद्धाळूंचे मनोरथ पूर्ण करतात. पत्राने सगळीकडे वर्तमान गेलं. ब्रह्मानंद स्वामी वाडीला आले. दीक्षित स्वामींना महाराजांचं मृगासन आणि पोथी देऊन काही काळ वाडीत राहून शृंगेरीला गेले. सीताराम महाराजांना पत्र गेलं. त्यांच्यावर जणू वज्राघात झाला. मूक आसवे ढाळून गंगेवर जाऊन स्नान केलं. सगळे शोकाकुल झाले. सीताराम महाराजांनी सगळ्यांचं सांत्वन केलं. सगळ्या उपाध्या सोडून पूजेच्या वस्तू, तबला, पेटी, सतार देऊन टाकून ममत्व सोडून गुरुविरहाने भटकू लागले. भटकताना तापी किनारी आले. शोकाकुल अवस्थेत जलाविन मासा अशा अवस्थेत अखंड गुरुनाम, तहान, भूक, निद्रा सोडून टाहो फोडला. मूर्छित झाले तर स्वामी महाराज गरुडेश्वरावरून धावत आले. पण सीताराम बुवांच्या कुडीत चैतन्य नव्हतं. तेव्हा मस्तकावर हात ठेवून म्हणाले, उठ सीताराम, बघ मी आलोय. तर सीताराम बुवा मूर्छेतून जागे झाले. संशयाने पाहू लागले. तर स्वामी महाराज म्हणाले, अरे संशय घेऊ नकोस, मीच आलो आहे. तुला वचन दिले होते ना, ते वचन पूर्ण करण्यासाठी आलो. बोल, काय इच्छा आहे? प्रेमाने सर्वांगावरून हात फिरवला. बुवा सावध झाले आणि कुशीत शिरून मिठी मारली आणि म्हणाले, गुरुराया द्यावे वरदान, या देहाचे भान नसावे, वृत्ती ब्रह्माकार व्हावी, निर्विकल्प समाधी मिळावी, जगाशी नातं संपवावं. तेव्हा महाराजांनी बुवांना आत्मबोधाचा उपदेश केला.
त्यांचं समाधान झाल्यावर अंतर्धान पावले. लौकिकदृष्ट्या देह ठेवला असला तरी शरणागताला आजही दर्शन देतात. आजही स्वामी महाराजांची प्रचिती येते. भक्तांवर आजोबांच्या नात्याने मायेची पाखर घालत असतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.